नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण mahadbt म्हणजे आपण स्कॉलरशिपचा फॉर्म भरतो त्याच्याबद्दल त्याचे स्टेटस कशा प्रकारे ऑनलाईन चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti four you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला mahadbt Maha I T dot G O V dot in he website open करायची. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट ही वेबसाईट ओपन करू शकतात किंवा वाटल्यास तर तुम्हाला क्रोम ओपन करायचं आहे तिथं वेबसाईट टाकायची सर्च बारमध्ये. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर आपण इथं लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं log in I D, password आणि कॅप्चा दिला आहे, तो कॅप्चा फिलअप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, लॉग इन या ऑप्शनवर लॉग इन here हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. या प्रकारे इंटरफेस दिसणार आहे, जिथं तुम्हाला लेफ्ट साईडला Aadhaar bank link, home profile, all scheme, my applied scheme असे ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर ॲप्लिकेशन केला असेल तर तुम्हाला इथं माय अप्लाइड स्कीम हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि इथं under scrutiny applications, approve application, rejected application आणि फंड डिस्पर्स ॲप्लिकेशन या प्रकारे चार ऑप्शन दिलेले असतात. तर तिथे तुम्हाला अंडर स्क्रुटनी ॲप्लिकेशनमध्ये खाली ॲप्लिकेशन नंबर शो होईल, त्याच्यानंतर बँक डिटेल आणि डिपार्टमेंट जे काही जे कोणतेही असं डिपार्टमेंटचे डिपार्टमेंटचं नाव इथं दिसणार आहेत. त्याच्यानंतर scheme name, status under scrutiny आणि ॲक्शन एनी, व्ह्यू फॉर्म आणि टेंटेटिव्ह बेनिफिट या प्रकारे ऑप्शन इथं दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं स्टेटसमध्ये अंडर स्क्रुटनी दिलेलं आहे. तर तुमचं हे अंडर स्क्रुटनी असेल तर तुमचं ॲप्लिकेशन हे कॉलेज लेवललाच आहे, तिथून तुम तिथून अप्रूव्ह झालेलं नाही. तिथून अप्रूव्ह झाल्यावर ते ॲप्लिकेशन पुढे आपल्या स्टेट स्टेट लेवलला जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं तुम्हाला कॉलेजचं जर अप्रूव्ह झालं तर इथं तुम्हाला अंडर डी डी ओ या किंवा डेस्क वन, डेस्क टू या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं आपण आपल्या स्कॉलरशिपचा ॲप्लिकेशन स्टेटस इथं ऑनलाईन चेक करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.